ब्रिटिश काळापासून असणाऱ्या जुन्या पुलाची भविष्यवाणी पहा. कोंढार चिंचोली, तालुका करमाळा ते डिकसळ, तालुका इंदापूर, जुना ब्रिटिशकालीन पुलाच्या 8 नंबरच्या मोरीचा काही भाग कोसळला. ही अतिशय दुर्घटना घडलेली होती, परंतु अनर्थ टळला होता. हे मच्छीमार यांनी लक्षात आणून दिल्यानंतर कोंढार चिंचोलीचे सरपंच देवीदास अप्पा साळुंके यांनी तात्काळ या घटनेची पाहणी केली आणि पत्रकारांसह बोलताना संपूर्ण या ब्रिटिशकालीन पुलाचे 35 वर्षापासून कशी लढाई केली याची संपूर्ण माहिती सांगताना कोंढार चिंचोलीचे माजी सरपंच देवदास आप्पा साळुंके यांची माहिती ऐका.
400 मीटर पूल आहे. आणि पूर्वेकडून आठव्या मोरीवर ही घटना घडली. आता पश्चिमेला 20 मोर आहेत आणि ब्रिटिशकालीन बांधकाम असून 1855ला ह्याचा जन्म झाला, त्याला 167 वर्षे झाली.
रेल्वे ह्याच्यावरून किती वर्ष धावत होते?
रेल्वे आता बघा ना, 76ला शिफ्ट झाली तिकडं.
15 वर्ष, 15-16 वर्ष.
म्हणजे तिकडे गेलेली 15-16 वर्ष होऊन गेली, नाही जास्त जास्त दिवस झाले. 76ला शिफ्ट झाली, 76 ते 2022.
धरणाचं काम झालं त्यानंतर रेल्वे तिकडं.
म्हणजे 42 वर्ष पूल, 42 वर्ष पाण्यात असं सतत उभा आहे. उजनी धरणाने पाणी ज्यावेळेस धरलं डॅम झाल्यानंतर त्याला 42 वर्ष झालं, 42 वर्ष पाण्यात सतत उभा आहे तो. त्याने म्हणजे इतके दिवस खाता खाल्ल्यात, 42 वर्ष सतत पाण्यात उभा राहून आपली सेवा दिली आहे. म्हणजे म्हातारा झाला आता, त्याला डागडुजीची गरज आहे, त्याला इंजेक्शनची गरज आहे.
त्याला जर बोलता येत असतं ना, तर
ला जर बोलता येत असतं तर त्यांनी त्यांचं आत्मकथन केलं असतं किंवा आत्मचरित्र सांगितलं असतं. परंतु काही पत्रकारांनी त्याची सुद्धा प्रसिद्धी दिली. मी डिकसळ पूल बोलतोय अशा स्वरूपाच्या सुद्धा बातम्या दैनिक सकाळला आल्यात, तरुण भारतला आल्यात, तुमचं दैनिक पुण्यनगरीला आलेत, दिव्य मराठीने प्रसिद्ध केलं होतं. तिकडं दैनिक पुढारी असेल पुण्याचा, दैनिक सकाळ असेल, या पत्रकारांनी सुद्धा दखल घेतली होती. तुमच्यासारख्या न्यूज चॅनलवाल्यांनी तुमचं सुद्धा आम्ही आभार करतो. जे जे पत्रकार बंधू, जे इलेक्ट्रिक मीडियाचे काही लोक आले असतील, इंदापूर, करमाळा, नगर या भागातले जे काही पत्रकार बंधू आले असतील, त्यांनी जर आमच्या बातम्या प्रसिद्ध केल्या त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि याही पुढं असंच सहकार्य सर्व पत्रकारांचं राहावं अशी इच्छा व्यक्त करतो. आणि या कामाचं काम, रस्त्याचं काम कसं जलद गतीने पुलाचं होईल या दृष्टीने प्रयत्न व्हावेत हीच इच्छा. आता हे तुमच्यासाठी.
जाताना.
मेन पोर्शन आहे, मेन पोर्शनला हे असा टर्न आणलाय, टर्न कंप्लीट. ही म्हणजे जर अजून जर हायवे जर ह्याच्यावर गेले असते ना एक दोन दिवसात, तर पूर्ण हे ढासळलं असतं. आणि ह्याची सर्वस्वी जबाबदारी ह्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांवरती आहे. त्यांच्यावर आमचा आरोप आहे. त्यांना काल सुद्धा मी भेटून त्यांना म्हणलं, तुम्ही जर वेळेत अजून बी पत्र साखर कारखान्यांना नाही दिली, अजून बी द्यावं लागतात आणि कमी उंचीचे बॅरिकेड बसून या ठिकाणच्या हलक्या स्वरूपाची वाहतूक त्वरित चालू करा आणि ह्या पुलाची डागडुजी जेणेकरून लवकरात लवकर करता येईल अशी पावलं उचला. आम्ही त्यासाठी सहकार्य करायला तयार आहे. आम्ही पुढच्या आठवड्यातच जाणार आहे. आता तुम्हाला मी माझ्या निवेदनातच सांगितलं. त्याच्यामुळं जास्त विलंब न करता ह्या उन्हाळ्यातच काम चालू होणं गरजेचं आहे, कारण ह्या आठवडाभरात ते 15-3 आठवड्यात पाणी खाली जाईल. पाणी सोडण्याची प्रक्रिया पूर्णपणे भीमानगरच्या कार्यकारी संचालकांनी चालू केली. नदीतून पाणी चालू आहे, कॅनलमधनं चालू आहे. मग ती आता एवढीच या महिनाभरात अंदाजपत्रकाला मंजुरी देऊन दुरुस्तीच्या वेळेतच पावले उचलावीत. राज्याचे सार्वजनिक बांधकाम माजी राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी ज्यावेळेस ह्या पुलाला व्हिजिट दिली काल परवा, त्यावेळेस त्यांच्यासुद्धा त्यांच्या वक्तव्यातनं असं आलं की 50 कोटीला प्रशासकीय मंजुरी ऑलरेडी दिलेली आणि त्यांनी इथनं राज्याचे जे सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे सचिव आहेत साळुंके साहेब, त्यांना फोनद्वारे चर्चा केली आणि त्यांना सांगितले जेणेकरून लवकरात लवकर ह्या लोकांचा प्रश्न कसा मार्गी लागेल, यावरून हलक्या स्वरूपाची वाहतूक कशी चालू होईल, अशा प्रकारच्या सूचना फोनद्वारे त्यांनी साळुंके साहेबांना दिलेल्या आहेत भरणे मामांनी. त्याच्यामुळं आम्ही त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो या ह्याच्या संबंधाने. त्यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत ह्या कामासाठी. प्रशासकीय मंजूर देणे कामे त्यांनी त्यांचं योगदान आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी सुद्धा अजूनसुद्धा या कामी आम्हाला मदत करावी. आणि जे काय राज्याचे आता सार्वजनिक मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अर्थ विभाग त्यांच्याकडे आहे, देवेंद्र फडणवीस साहेबाकडे, त्यांच्या माध्यमातून निधीची मागणी करण्यासाठी आमच्या त्यांच्या फॉलोअपमध्ये आहे. ते देतील आणि लवकरात लवकर काम चालू होईल. चांगल्या ठेकेदाराला, जसं सावित्री नदीवरच्या ब्रिजसाठी जो ठेकेदार नेमला, अशा ठेकेदाराला जर जलद गतीत जर काम दिलं तर वेगात काम होण्याला काय उशीर लागणार नाही. 6 महिन्याच्या आत काम होऊ शकतं.
कारण जसं समुद्रातल्या ब्रिज होत्यात वेगात, त्याच्यामुळं काही अडचण येण्याची काही संबंध नाही. पाणी थोड्याच दिवसात खाली होते. खाली झाल्याच्या नंतर या कामाला गती आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नवादी करमाळा तालुक्यातल्या सर्व राजकीय पुढाऱ्यांनी त्यासाठी योगदान द्यावं आणि अधिकाऱ्यांनी त्यासाठी आम्हाला सहकार्य करून लवकरात लवकर कशी वाहतूक चालू होईल या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे आणि शासनाने त्यासाठी आम्हाला सहकार्य करावी इच्छा. शीतला भाग ते भाग भाग मारे.
आतमध्ये पलीकडे जाऊ.
टर्न मारलं फोटो.
ते खालून
ठीक आहे, ही कंप्लीट दिसते ना. अगं हे खालचं. आता नाही. ही पोर्शन असं तिथपर्यंत बघा, हे खचलाय असा हायवाने.
हाय वा काय राव, दन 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 करत गाडी जाते ती.
40 आणि 50 होते.